भगवान शिव म्हणतात की माणसाच्या आयुष्यात खरे दुःख काय आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण भगवान शंकराची एक अतिशय आश्चर्यकारक कथा आज आपण पाहणार आहोत. एकदा भगवान शिव पृथ्वीच्या दर्शनासाठी गेले असता त्यांनी एका तरुणाला पाहिले जो देवाला दोष देत होता. तो त्याच्या जीवनाबद्दल निराश आणि दुःखी होता. हे सर्व पाहून भगवान शिव एका महात्म्याचे रूप धारण करतात आणि त्या तरुणाला वास्तविक दुःखाचे ज्ञान देतात. तर नेमके खरे दुःख काय असते हे या कथेतून आज आपण समजून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही ही कथा अर्धवट सोडून देण्याची चूक करू नका, कारण ही कथा जो ऐकेल त्याला अपेक्षित फळ नक्की मिळेल. मित्रांनो, सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि आपल्याला वाटतं की आपल्या आयुष्यात हजारो दुःख आहे, हजारो समस्या आहेत, पण जर तुम्ही ते वास्तववादी रीतीने बघितलं आणि हे जर तुम्हाला नीट समजलं तर तुम्हाला समजेल की आपल्या आयुष्यात एकच दुःख आहे आणि ते कोणते आहे आणि जे दुःख आहे आणि त्या दुःखावर उपाय काय हे आपण या कथेतून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक केशव नावाचा माणूस होता. तो खूप आळशी होता आणि त्याच्या आयुष्याबद्दल तो खूप निराश होता. याचे कारण म्हणजे आजवर त्याने आयुष्यात काहीही मिळवले नव्हते. तो काहीच करत नाही म्हणून त्याच्या कुटुंबियांनाही याची खूप काळजी वाटत होती. त्याने बाहेर जाऊन काहीतरी चांगलं काम करावं अशी त्यांची इच्छा होती, पण त्याने त्यांचे ऐकले नाही. त्याचे कुटुंबीय त्याला इतरांची उदाहरणे देऊन टोमणे मारायचे. त्याला नानाविध गोष्टी सांगितल्या गेल्या, पण त्याचा काही फरक पडला नाही. तर त्याचे सर्व मित्र यशस्वी झाले होते. कोणी चांगला व्यवसाय करत होते तर कोणी चांगली नोकरी करत होते. म्हणूनच जेव्हा जेव्हा ते लोक भेटायचे तेव्हा ते स्वतःची फुशारकी मारायचे, पण केशव काहीच करायचा नाही. तो नेहमी प्रत्येकाला एक सांगत असे की मी प्रयत्न करतो, परंतु त्याच्या प्रयत्नांचे परिणाम कोणालाही दिसत नव्हते. लवकरच अशी वेळ आली की केशव सर्वांपासून आपला चेहरा लपवायचा, जेणेकरून कोणी त्याला विचारू नये की तो काय करतो. म्हणूनच तो कधीच कोणाच्या समोर आला नाही. हळूहळू त्याचे मन उदास होऊ लागले. केशव आता खूप निराश वाटत होता. जणू तो या पृथ्वीवरचा ओझा असल्यासारखे त्याला खूप एकटं वाटत होतं. एके दिवशी त्याच्या मनात हा विचारही येऊ लागला की माझ्या हातात काही नसेल तर मी काय करू. एकटा बसून तो रडत राहिला आणि देवाला दोष देत राहिला. एके दिवशी तो घरातून चोरून कुठेतरी जात होता. तेव्हा वाटेत त्याने पाहिले की एक महात्मा लोकांना उपदेश देत होते आणि केशवला कोणी पाहू नये म्हणून तो तेथेच आपले तोंड लपवत उभा होता.
आणि ते शब्द ऐकत होता. महात्माजी आपल्या प्रवचनात सर्वांना सांगत होते की दुःख हा आपला सर्वात मोठा साथीदार आहे आणि तो आपल्याला जगण्याचा योग्य मार्ग सांगतो, ज्यातून आपण शिकले पाहिजे. आपण इच्छित असल्यास आपण आपल्या दुःखांना आपल्या जीवनात आपला गुरु बनवू शकता आणि तुम्ही त्यातून शिकू शकता, किंवा तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या दुःखात बसून रडू शकता, पण तुम्हाला यातून काही फायदा होणार नाही. उलट तुम्ही दिवसेंदिवस कमकुवत आणि अधिक निराश होत जाल. केशव गुपचूप त्या महात्माजींचे म्हणणे ऐकत होता. प्रवचन संपताच केशव महात्माजींकडे गेला आणि म्हणाला, हे महात्माजी, काही क्षणापूर्वी तुम्ही दुःखाला तुमचा गुरु म्हणत होता. आपण म्हणत होता की आपण दुःखातून शिकले पाहिजे, आपण त्यांना आपले गुरु केले पाहिजे. पण मी माझ्या दुःखाने त्रस्त आहे, माझ्या आयुष्याने त्रस्त आहे. आजवर मी कितीही दुःखाचा सामना केला तरी माझी दुःख मला काही शिकवत आहे असं मला कधीच वाटलं नाही. त्यापेक्षा मला नेहमी वाटतं की तो मला दुखावतोय, त्रास देतोय आणि दुःखाचं दुःख खूप भयंकर असतं. असे वाटते की यानंतर आपले जीवन संपेल, यानंतर आपल्याला काहीच मिळणार नाही आणि मृत्यूही आपल्यासमोर कमी दिसतो. जेव्हा लोक तुम्हाला टोमणे मारतात की तुम्ही काय करत आहात, तेव्हा ते तुम्हाला खूप त्रास देते आणि मी त्याला काही बोलू शकत नाही. केशवचे म्हणणे ऐकून महात्माजी म्हणतात, बेटा, तुमच्याबद्दल काय दुःख आहे आणि तुम्ही दुःखाबद्दल असे का बोलत आहात? केशवने आपल्यासोबत घडलेला सर्व प्रकार महात्माजींना सांगितला आणि म्हणाला, हे महात्मा, माझ्या समस्येवर तुमच्याकडे काही उपाय आहे का? केशवचे बोलणे ऐकून महात्माजी हसले आणि म्हणाले, बेटा, जेव्हा तुझ्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा तू माझ्याकडे ये, तुझ्या दुःखाचे उपाय मी तुला नक्की सांगेन. महात्माजींचे बोलणे ऐकून केशवला आश्चर्य वाटले. आजवर जे दुःख भोगले ते खरे दुःख नाही का, हे त्याला समजत नव्हते. आजवर त्याने जे दुःख सोसले, लोकांचे टोमणे सोसले, जे त्रास सहन केले, तेच खरे दुःख नाही का? पुढे तो मनातल्या मनात म्हणतो की माझीच माणसे मला समजू शकत नाहीत, तर हे महात्माजी मला कसे समजून घेणार? असा विचार करून केशव तिथून आपल्या घराकडे निघाला. आता लोकांचे टोमणे ऐकून केशव खूप कंटाळला होता आणि खूप निराश झाला होता. त्यामुळे त्याने ठरवलं की आता काहीतरी करायचं. तेव्हा त्याने वडिलांकडून थोडे पैसे घेतले आणि त्या पैशातून त्याने व्यवसाय सुरू केला. त्याच्या वडिलांना खूप आनंद झाला की निदान आपला मुलगा तरी काहीतरी करू पाहतोय. पण त्याला व्यवसायात यश मिळत नव्हते, त्यामुळे तो खूप निराश झाला होता. केशवला काय करावे आणि आपला व्यवसाय कसा पुढे न्यायचा हे समजत नव्हते. आता पुढे काय करावे, व्यापार कसा वाढवावा? तेव्हा त्याचे वडील त्याला म्हणाले, बेटा, काही हरकत नाही, असेच प्रयत्न करत राहा, आज नाही तर उद्या तुला यश नक्की मिळेल.
केशवने वडिलांची आज्ञा पाळली आणि आता तो आपल्या व्यवसायात अधिक मेहनत करू लागला. हळूहळू त्याला यश मिळू लागले. अवघ्या 2 वर्षातच तो मोठा उद्योगपती झाला. आता त्याच्याकडे संपत्तीची कमतरता नव्हती. ज्यांना पूर्वी केशव आवडत नव्हता तेच लोक आता त्याला पसंत करू लागले आणि त्याच्या कामाचे कौतुक केले. त्याचे आईवडील आता आपल्या मुलावर त्याच्या यशाने खूप आनंदी होते. हळूहळू केशवच्या मित्रांची संख्या वाढत गेली. केशवच्या काही मित्रांनीही त्याला आपला व्यवसाय अधिक वेगाने वाढवावा असा सल्ला दिला की केशव, आज तुम्ही या शहराचे फक्त सर्वात मोठे व्यापारी आहात, तेव्हा तुम्हाला खूप आनंद होतो की तुमच्यासोबत इतके लोक आहेत. त्याचबरोबर असा विचार करा की तुम्ही या राज्यातील सर्वात मोठे उद्योगपती व्हाल, तेव्हा तुमच्या ठिकाणी लोकांची गर्दी होईल. लोक तुम्हाला भेटण्यासाठी वेळ काढतील. या राज्याच्या राजालाही तुम्हाला भेटण्याची इच्छा असेल. तो तुमची स्तुती करेल आणि जर कधी अशी गरज भासली तर तो तुमच्याकडून पैसे घ्यायला नक्कीच येईल. केशवला त्याच्या मित्रांचे हे विधान खूप आवडले. केशवला वाटले की माझे मित्र बरोबर आहेत, मी माझा व्यवसाय मोठा करून त्याचा प्रसार केला पाहिजे, तरच प्रत्येकाला माझ्याबद्दल माहिती होईल आणि प्रत्येकाला समस्या ओळखता येतील. कोणताही विलंब न लावता, वेळ वाया न घालवता त्यांनी आपल्या व्यवसायात अधिक मेहनत सुरू केली. पण यावेळी त्याला धीर नव्हता. त्यामुळे आपला व्यवसाय लवकर मोठा व्हावा यासाठी त्याने काही अयोग्य पावले उचलली. त्याने अनेक लोकांकडून मोठ्या प्रमाणात कर्ज घेतले होते. त्यामुळे त्याच्यावर खूप कर्ज जमा झाले होते. आणि एवढ्यावरच तो थांबला नाही, तर जास्तीत जास्त नफा कमावण्यासाठी त्याने आपल्या मालाचा दर्जाही खराब केला. त्यामुळे त्यांची संपत्ती पूर्वीसारखी राहिली नाही. पण तो त्याच्या मित्रांचे ऐकत राहिला, ते जे सांगतील ते तो करत राहिला. आपला व्यवसाय आणखी वेगाने वाढवण्यासाठी त्याने आपल्या इतर छोट्या व्यावसायिकांविरुद्ध कट रचण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्याच्या मनाला पूर्वीसारखी शांतता राहिली नाही. त्याला आता रात्री झोप येत नव्हती. आता त्याच्या मनात एक विचार येत होता की आपला व्यवसाय राज्यभर कसा पसरवायचा आणि तो या राज्यातील सर्वात मोठा व्यापारी बनतो. त्यामुळेच आपला व्यवसाय लवकरात लवकर मोठा व्हावा यासाठीच तो रात्रंदिवस काम करत असे. केशवकडे नोकर व सर्व सुखसोयी होत्या, पण असे असूनही त्याला त्या गोष्टींचा फायदा घेता आला नाही, कारण त्यांचा संपूर्ण फोकस फक्त आपल्या व्यवसायाला पुढे नेण्यावर होता. हे पाहून तो त्या महात्माजींकडे गेला आणि त्यांना म्हणाला, हे महात्माजी, तुम्हीच सांगितले होते की जेव्हा माझ्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा मी तुमच्याकडे यावे.
म्हणूनच आज मी इथे आलो आहे. आज मी खूप दुःखी आहे. मला रात्री झोप येत नाही. माझ्याकडे सर्व काही असूनही मी त्याचे नुकसान सहन करू शकत नाही. त्यांनी आपली सर्व गोष्ट महात्माजींना सांगितली. महात्माजी केशवला म्हणतात, बेटा, तू पहिल्यांदा आलास तेव्हाही तू खूप दुःखी होतास, पण मग तुझ्या दुःखातून तू काय शिकलास? महात्माजींचे म्हणणे ऐकून केशव म्हणा, हे महात्माजी, जेव्हा मी माझ्या आयुष्यात काहीच करू शकलो नाही तेव्हा मी माझ्या दुःखातून शिकलो होतो की फक्त विचार करून काहीही साध्य होणार नाही. त्यासाठी आपल्याला काहीतरी करावे लागेल आणि फक्त कोणतेही काम करणे म्हणजे यश नाही, त्या कामाचे पालन केले पाहिजे. मार्ग कसाही असो, परिस्थिती कशीही असो, कितीही संकटे तुमच्या वाटेवर आली तरीही आपल्या आयुष्यात काहीच उरलेलं नाही असं वाटत असलं तरी आपण काहीही करू शकत नाही. आपल्या कामावर चिकटून राहा. माझ्या कामात यश मिळेपर्यंत, ध्येय गाठेपर्यंत मी हे काम करत राहीन असा विचार करून या कामात मी नक्कीच यशस्वी होईन, कारण लोक फक्त यशस्वी लोकांना महत्त्व देतात, त्यांच्या कर्माला नाही. केशवचे हे सर्व शब्द ऐकून महात्माजी म्हणू लागले, बेटा, जेव्हा तुझ्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा तू माझ्याकडे ये, मी तुमची समस्या नक्की सोडवीन, असे सांगून महात्माजी तिथून निघून गेले. आजवर जे त्रास सहन केले ते खरे दुःख नव्हते हे त्याला अजूनही समजले नव्हते. आता केशवच्या मनात एक प्रश्न निर्माण होऊ लागला की खरे दुःख काय आहे आणि त्याची ओळख काय आहे आणि या क्षणी मी खरोखर दुःखात आहे हे मला कसे कळेल? पण ते महात्मा काहीच बोलले नाही. मग एक मोठा मडका घेऊन महात्मा केशवकडे पोहोचले. त्या भांड्यात सोन्याची नाणी होती. तेव्हा एके दिवशी महात्माजी केशवकडे जातात आणि म्हणतात की बेटा, हा मडका तू त्या झाडाखाली या मातीत गाडतोस का? कारण त्याचा मला काही उपयोग नाही. जेव्हा मला गरज असेल तेव्हा मी तेथून खोदून बाहेर काढेन, पण सध्या हा घडा इथेच ठेव. केशवने त्यांच्या सांगण्यावरून तो घडा त्या झाडाखालच्या मातीत गाडून ठेवला. केशव त्यांना प्रणाम करून तेथून निघून जातो. हळूहळू वेळ असाच निघून जाऊ लागला. केशवची आता त्याच्या व्यापारात प्रगती होऊ लागली, पण त्याच्या मालाचा दर्जा चांगला नसल्यामुळे केशवचे यामुळे खूप नुकसान झाले. त्याचा व्यापार पूर्णपणे ठप्प झाला. त्याच्याकडे काहीही उरले नाही. त्याला त्याच्या मित्रांनी दिलेले कर्ज सुद्धा द्यायचे होते, पण तो या गोष्टीवर निश्चिंत होता की माझे मित्र मला समजून घेतील, ते मला थोडा वेळ देतील, माझ्या अशा वाईट वेळेत मला ते नक्कीच साथ देतील. पण याउलट केशवच्या मित्रांनी त्याची साथ न देता त्याच्याकडे पैशांची मागणी करू लागले. केशवने त्या मित्रांकडे थोडा वेळ मागितला, पण कुणीही त्याची वाईट वेळ आली असताना केशवच्या एकाही मित्राने त्याला कर्ज फेडण्यासाठी वेळ दिला नाही. उलट त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देऊ लागले.
त्याच्या मित्रांकडून हे सर्व ऐकून केशवला खूप आश्चर्य वाटले. त्याच्यासोबत सर्व काही उलट होऊ लागले. त्याचे सर्व जवळचे शुभचिंतक त्याच्यापासून दूर जाऊ लागले. हळूहळू त्याच्याकडे असणारी संपत्ती निलाम होऊ लागली. केशवकडे आता काहीही उरले नाही. केशव त्याच्या वडिलांकडे मदत मागू लागला की लोकांचे कर्ज फेडण्यासाठी मला थोडे पैसे हवे आहेत. केशवचे वडील म्हणाले, बेटा, माझ्याकडे आता फक्त माझे हे घर उरले आहे आणि हे जर विकले तर मी आणि तुझी आई कुठे राहणार? मला क्षमा कर बेटा. वडिलांचे बोलणे ऐकून केशव तिथून काहीही बोलता निघून गेला. तो विचार करू लागला की मी पूर्णपणे नष्ट झालो आहे, आता मी जगून काय करू? म्हणून तो एका उंच टेकडीवर पोहोचतो. वर चढत असताना त्याला महात्माजीचे शब्द आठवू लागले की महात्मा म्हणाले होते की तुला जेव्हा खर दुःख असेल तेव्हा तू माझ्याकडे ये, मी तुझ्या समस्येचे निवारण नक्कीच करेन. हे शब्द आठवून त्याच्या मनात पुन्हा एकदा जगण्याची उमेद निर्माण झाली आणि केशव त्या महात्माजीकडे गेला आणि त्यांना प्रणाम केला आणि त्याच्यासोबत जे काही घडले ते सर्व काही केशव महात्माजींना सांगू लागला. आणि तुम्ही म्हटले होते की तुला जेव्हा खर दुःख होईल तेव्हा तू माझ्याकडे ये, मी तुझी समस्या दूर करेन. तेव्हा महात्मा केशवच्या बोलण्यावर हसू लागले आणि म्हणतात की बेटा, तुझ्या आयुष्यात जेव्हा खरे दुःख येईल तेव्हा तू माझ्याकडे ये. केशव पूर्णपणे कोसळला. केशव महात्माजींना म्हणाला, जे मी आजपर्यंत भोगले आहे ते दुःख नाही आहे का? मग दुःख कशाला म्हणतात? महात्माजी केशवला म्हणाले की बेटा, तुला आजपर्यंत जे दुःख झाले आहे त्यातून तू काय शिकलास? केशव म्हणाला, मी तर हे शिकलो आहे की जे लोक तुमच्या यशाच्या मागे धावतात ते तुम्हाला पुढे चालून दगा नक्की देणार, कारण अशी लोक तुमच्या संकटाच्या वेळी साथ सोडून देतील, परंतु तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. पण जे तुमच्या वाईट वेळेत साथ देतात तेच तुमचे खरे मित्र असतात आणि अशी लोक या जगात फार कमी असतात आणि अशा लोकांना नेहमी जपले पाहिजे. तुम्ही जे काही कार्य करता ते प्रामाणिकपणे करा, धैर्याने करा, स्वार्थीपणा करू नका, नाहीतर तुमच्यासोबत नेहमी वाईट होते आणि तुम्हाला याचे फार मोठे नुकसान सहन करावे लागते. केशवचे हे सर्व शब्द ऐकून महात्माजी त्याला मातीत गाडलेल्या भांड्यात घेऊन गेले. त्यांनी तो खड्डा खणला आणि केशवला ते भांडे सुपूर्द केले. महात्माजी केशवला म्हणाले, हे घे, आता यातून तू तुझे काम करू शकतोस आणि जेव्हा तुझ्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा तू माझ्याकडे ये, मी नक्की सोडवीन. महात्माजींचे बोलणे ऐकून केशवला खूप आश्चर्य वाटले. हे खरे दुःख काय आहे हे त्याला समजत नव्हते, पण त्याने हातात घेतलेल्या भांड्याकडे पाहिले ज्यात सोन्याची नाणी होती. हे पाहून त्याच्या मनात वाटले की निदान आता तरी थोडा दिलासा मिळेल, मी माझ्या मित्रांना कर्जाची परतफेड करू शकेन.
आणि नवीन व्यवसाय सुरू करू शकेन. असा विचार करून केशवने महात्माजींना प्रणाम केला, त्यांचे आभार मानले आणि तेथून निघून गेला. त्या सोन्याच्या नाण्यांनी केशवने सर्वांचे कर्ज परत केले आणि पुन्हा एकदा स्वतःसाठी नवीन व्यवसाय सुरू केला. व्यवसाय छोटा होता, पण यावेळी केशव खूप खुश होता आणि काही वेळातच तो पुन्हा एकदा मोठा व्यापारी बनला. पण यावेळी तो खूप आनंदी होता, कारण यावेळी त्याने कुठलाही लोभ दाखवला नाही. ना त्याने कोणासाठी षड्यंत्र रचले, उलट त्याने आपल्या व्यवसायात पूर्ण प्रामाणिकपणे आणि मेहनतीने काम केले. पण जसजसे तुम्ही श्रीमंत होत जाल तसतशी तुमच्या मनात आणखी एक भीती निर्माण होऊ लागते आणि तुमची संपत्ती गमावण्याच्या भीतीमुळेच तुम्ही लोकांना मदत करण्यास, दान धर्म करण्यास सुरुवात करता, जेणेकरून तुमच्या आयुष्यात कधीही दुःख येऊ नये. परंतु हे जीवन सुखदुःखाचा संगम आहे, त्यामुळे सर्वांना सुखदुःखात जावे लागते. त्यामुळे केशवच्या आयुष्यात पुन्हा एकदा दुःखाचे आगमन झाले. यावेळी त्याचे आई आणि वडील दोघेही मरण पावले. केशवचे आपल्या आई वडिलांवर खूप प्रेम होते, त्यामुळे त्याचे मन खूप दुखी होते. त्यांच्याकडे शेवटचे पाहत असताना त्याच्या मनात हजारो प्रश्न निर्माण होऊ लागले. ज्या मालमत्तेसाठी ते नेहमीच भांडत होते त्या मालमत्तेची काळजी घेणारे आज कोणी नाही असे त्याला वाटले. आई वडिलांनी किती कष्ट केले, आयुष्यात जे काही जमवले ते सगळे इथेच राहिले, पण आता सर्व काही संपले होते. केशवचे मन आता खूप अस्वस्थ होत होते. त्याच्या मनात हजारो प्रश्न निर्माण होत होते आणि त्याला खूप एकटे वाटत होते. त्याने आजूबाजूला पाहिलं, पण काहीच समजत नव्हते. तेव्हा त्याला त्या महात्माजींची आठवण झाली आणि तो लगेच त्या महात्माजीकडे धावला. महात्माजींना पाहताच त्यांनी केशवला विचारले, काय आहे बेटा, पुन्हा काही दुःख आले आहे का? तेव्हा केशव म्हणाला, गुरुदेव, आता तर सर्व काही ठीक आहे, पण आज माझे आई वडील या जगात नाही राहिले. मला खूप एकटे वाटत आहे. महात्माजी केशवला म्हणतात, बेटा, यात दुःख करण्यासारखे काय आहे? हे जीवन आहे, येथे कोणी राहायला आले नाही आणि कोणी येथे राहणार देखील नाही. आपण सर्वजण एक ना एक दिवस मरणार आहोत आणि मृत्यू कधी येईल हे कोणालाच माहीत नाही. कोण जाणे, उद्या तुमचा मृत्यू देखील होण्याची शक्यता आहे. मृत्यू कधीच वयाच्या आधारे येत नाही आणि कुणाला सांगूनही येत नाही. हे सर्व ऐकून केशव अधिकच अस्वस्थ झाला आणि तो शांतपणे तिथून निघून गेला. त्याच्या मनातली पोकळी अजूनही तशीच होती. केशवला खूप एकटं वाटत होतं. त्यानंतर त्यांना त्यांच्या व्यवसायातही रस नव्हता. जेव्हा ते कोणतेही काम करू लागले तेव्हा त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. तो काय करतोय, का करतोय आणि त्याने हे का केलं? त्याच्या मनात दुसरा प्रश्न निर्माण होऊ लागला की आपण इथे फक्त या जीवनाचा आनंद घेण्यासाठी आलो आहे का आणि एक दिवस मरणार आहे का?
जीवनाचा खरा अर्थ काय आहे हे त्यांनी अनेक विद्वानांना विचारले आणि शक्य तितके संशोधन केले, मात्र त्याला कोणतेही समाधानकारक उत्तर मिळू शकले नाही आणि काहीच उत्तर मिळाल्याने त्याच्या दुःखात आणखीनच भर पडली. त्यामुळे त्याच्या मनातील अस्वस्थता आणखीनच वाढली होती आणि त्याला समजत नव्हते की काय करावे, कुठे जावे आणि कोणाला विचारावे. तेव्हा पुन्हा त्या महात्माजींची आठवण झाली. केशव पुन्हा त्या महात्माजींकडे पोहोचला आणि त्याने मनातील सर्व काही त्या महात्माजींना सांगितले. महात्माजी केशवला म्हणतात, बेटा, तुझ्या आयुष्यात आज पहिल्यांदाच खरे दुःख निर्माण झाले आहे, ज्याला आपण दुःख म्हणू शकतो. आपण काय करतो आहोत, कुठे जात आहोत, आपण का आहोत हे कळत नाही. तेव्हा केशव महात्माजींना म्हणतात, हे महात्माजी, माझे दुःख दूर करा. महात्माजी केशवला म्हणतात की क्रोध, लोभ अशा अनेक इच्छा आपल्या सर्वांमध्ये मूळ धरतात, ज्यामुळे आपण आपले जीवन तुकड्यांमध्ये जगतो आणि आपली चेतना कधीही एकरूप होत नाही. आपली ऊर्जा देखील पूर्णपणे विखुरली जाते आणि आजच्या काळात आपल्याकडे तेवढा वेळही नाही जेणेकरून आपण थोडा वेळ काढून स्वतःकडे वळून पाहू शकतो, स्वतःला समजावून सांगू शकतो की प्रत्यक्षात येथे प्रत्येकजण आयुष्यभर फक्त दुःख आणि दुःखाबद्दलच ओरडत राहतो, तोडगा काढण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करतो, पण ज्याला आपण दुःख मानतो ते दुःख अजिबात नाही. मग त्याचे समाधान कसे मिळणार? या अशा परिस्थितीमुळे आपण स्वतःला दुःखी समजतो. स्वतःला अडचणीत समजून एका परिस्थितीतून बाहेर पडताच दुसऱ्या परिस्थितीत अडकतो. ज्याप्रमाणे आपल्याला पहिल्या समस्येचा सामना करावा लागतो, त्याचप्रमाणे आपण दुसऱ्या समस्येलाही तोंड देत असतो. आणि जेव्हा आपण या परिस्थितीचा त्याग करतो, जेव्हा आपल्याला वाटते की आपल्यासाठी एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे मृत्यू, पण हा एक उपाय आणि मार्ग नाही. म्हणून जर तुम्हाला तुमच्या समस्यांचे निराकरण करायचे असेल तर स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि मरण्यापूर्वी आधी स्वतःला जाणून घ्या. तेव्हा केशव त्या महात्माजींना म्हणतात, हे गुरुदेव, मग आपण हे जीवन जगू नये का? आपल्या इच्छा पूर्ण करू नये का? महात्माजी केशवला म्हणतात, बेटा, आपण कोणाशीही आसक्त राहू नये. आपण आपल्या इच्छा मारल्या पाहिजेत. जास्त संपत्ती जमा करू नये, कारण आपल्या माणसांच्या इच्छा डोंगरावरून कोसळणाऱ्या धबधब्यासारख्या असतात, ज्यावर कोणाचेही नियंत्रण नसते. परंतु जेव्हा तुम्ही स्वतःकडे लक्ष देण्यास सुरुवात करता तेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता आणि समजून घेता. मग तुम्ही त्यावर नियंत्रण मिळवू शकता. मग इच्छा देखील तुमच्या नियंत्रणात राहतात.
आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या इच्छा नक्कीच पूर्ण करू शकता. महात्माजींच्या या सर्व गोष्टी ऐकून केशव महात्माजींना म्हणाला, हे गुरुदेव, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आज माझी सर्वात मोठी समस्या सोडवली आहे. मी आज स्वतःवर लक्ष केंद्रित करेन. मानवी शरीरात खूप ऊर्जा आहे, खूप शक्ती आहे, पण ती निरुपयोगी कामात वापरली जाते. त्यामुळे आपले जीवनही निरुपयोगी गोष्टींमध्ये व्यस्त राहते, पण आपण त्याकडे कधीच लक्ष देत नाही. आपण आपली ऊर्जा कधीच केंद्रित करत नाही. आपलं आयुष्यही असंच काहीसं असतं. आपण नेहमी देवाला विचारत राहतो की आपल्या आयुष्यात एवढं दुःख का आहे, आपल्या सर्वांच्या मनात आणि जीवनात इतके दुःख का आहे? हा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात नक्कीच निर्माण होतो आणि त्याचे उत्तर असे आहे की आपण आपल्या आयुष्यातील शेवटच्या दुःखापर्यंत पोहोचावे अशी ईश्वराची इच्छा आहे. त्या खोलीपर्यंत पोहोचण्यासाठी जिथे आपण स्वतःला अजून ओळखले नाही याची जाणीव होऊ शकते. आपण स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतो, परंतु आपण आपली ऊर्जा निरुपयोगी गोष्टींमध्ये वापरतो, ज्यामुळे आपण कधीही स्वतःला ओळखू शकत नाही. जर तुम्हाला स्वतःला ओळखायचे असेल तर प्रथम तुम्हाला तुमचे मन एकाग्र करावे लागेल. केवळ लक्ष देऊनच तुम्ही त्या समस्यांवर उपाय शोधू शकता, तरच तुम्ही स्वतःला ओळखू शकता आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखांचे निराकरण देखील करू शकता. खरे दुःख काय आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.